लहानपण ते लहानपणच असतं बरं का. कितीही म्हणा, मोठे झाल्यानंतर पण लहानपणची सर येत नाही. म्हणूनच म्हणतात लहानपण देगा देवा. आता हे का म्हणते मी, कारण आम्ही काल शनिवारी गेलो होतो डीमार्टमध्ये आणि मनस्वीसाठी चॉकलेट्स वगैरे आणले होते. तर तिला किती आनंद झाला ते तुम्ही बघू शकता. आम्ही पण लहानपणी आमची आई कुठं असं बाहेर गेली आणि पिशवी आणली, आधी आईच्या हातातली पिशवी घ्यायची आणि त्याच्यात काय आहे खायला ते बघायचं. लय त्यात एक जी वेगळी मजा होती की नाही, एक वेगळाच आनंद होता बरं का. तो आनंद आता अनुभवता येत नाही, पण मुलांच्या रूपाने आपल्याला बघता येते. आणि इतक्यात दुपारी पार्सल आलं होतं हे, मिशोवरून मागवलं होतं मी. हे काय आहे तुम्हाला कळलं आहे का बघा सुरुवातीला. हे आहे मस्तपैकी सोपचं ठेवायचे, साबण ठेवायचं भांडं आहे हे. पहिल्यांदा तर मला वाटलं हे चांगलं असेल की नसेल, पण हे तुम्ही बघू शकता, हे सगळे पार्ट्स मनस्वीने ओपन केले. मला वाटतं तुटलं की काय, बापरे, मनस्वीला मी ओरडायला लागले. नंतर मुलांनाच हे माहीत असतं तोडायचं आणि जोडायचं पण. आणि मस्तपैकी हिने छानपैकी हे पुन्हा जॉईंट केलं. असं निघतं बरं का हे. आणि पाठीमागे स्टिकर असतात, त्याने स्टिक करायचं, अजिबात पडत नाही. आणि ह्याच्यामध्ये साबण ठेवायचं. मला हे खूप आवडलं, कारण हे बंद राहतं ना, म्हणजे ह्याच्यावर कसं पाल मच्छर वगैरे काय बसू शकत नाही, ते सेफ राहतं. तर मला खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि संध्याकाळचा शेवट मस्तपैकी चहा आणि खारीने झाला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका बरं का.